गंगट पण आहे अगं, याच्यात टाकायचं पनीर.
काय?
जाओ, फतेह करके आओ, ठीक है? अच्छे से एग्जाम, अच्छे अच्छे मार्क्स लाना, okay?
अरे, दरवाजा बंद थोडा.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज मला खूप मोठा धोका मिळालेला आहे आणि ह्या धोक्यामध्ये मी भरपूर कामं करून घेतलेली आहेत. काय कसं सांगतेच, पण बऱ्यापैकी तुम्ही माझ्यासोबत रिलेट करणार आणि रिलेट केलंच तर नक्कीच कमेंटमधून मला कळवा. आवडतं मला तुमचे एक्सपिरियन्स माझ्यासारखे सेम असले तर. तर ना म्हणजे मी आता हे नवीन ताटं आणलेले होते. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की ताट एक जी आहे ती पातेली आणली आणि एक नवीन कढई आणली. म्हटलं चला आज काही मला जास्त काम नव्हतं रात्रीचं, म्हणून मी विचार केला की हे ताटं वगैरे सगळे मस्त क्लीन करून घेऊया. त्यांचे स्टिकर वगैरे काढून मस्त वॉश करून ठेवते, ज्याची मला अजिबातच गरज नव्हती. म्हणजे आता लगेच मला यूज करायचे नव्हते, पण मी तरीही ते काम घेतलं. आणि याच्या आधी मी माझी पूर्ण बाल्कनी पण व्यवस्थित छान क्लीन करून घेतलेली होती, खालचा पूर्ण एरिया. कारण मला पियाचे पप्पा म्हणले होते, म्हणजे आमचं डिस्कशन चाललं होतं की आज जेवणामध्ये काय बनवायचं, तर भाजीपाला तर काही अवेलेबल नव्हता. आणि आमचं असं बोलण्यावरून आमचं लक्षात आलं की काही दिवसापासून आम्ही काही खिचडी खाल्लीच नाही. जवळजवळ 5 ते 6 दिवस झाले आणि आपण खिचडी काही केली नाही. मग ते म्हणले की आज जे आहे तुम्हाला सगळं कटिंग चॉपिंग वगैरे करून दे आणि मी जे आहे ते खिचडी बनवून देईल. आणि मी याच्यामध्ये मी एकदम निवांत होती की ठीक आहे चला हे खिचडी बनवणार आहेत, मला निवांत टाईम मिळेल रात्रीला, तर मी जे आहे एक्स्ट्राचं काम जे आहे ते करून घेते. आणि म्हणून मी बाल्कनी क्लीन केली, हे काही भांडे वगैरे इथे क्लीन करते. आणि त्यानंतर एक चांगली गोष्ट घडली, मात्र एक पार्सल मला रिसीव्ह झालं. बऱ्याच व्हिडिओमध्ये वगैरे जे आहे असं बघितलं की पनीर जे आहे ते आता मार्केटमध्ये व्यवस्थित छान मिळत नाही आणि घरी बनवणं पण सोपं आहे. तसं मी व्हिडिओमध्ये बघितलं आहे की खूप सोप्या पद्धतीने जे आहे तर पनीर बनवलं जातं. तर म्हटलं चला मग आपण एक पनीर मेकर मागवून घेऊया. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन, अदरवाईज प्रोडक्ट जे आहे मी टॅग करून देईल. खूपच छान असं मस्त हे भांडं निघालं आणि स्टेनलेस स्टीलचं आहे, क्वालिटी खूप छान आहे. मी पनीर पण ह्याच व्हिडिओमध्ये कसं बनवलं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण भांडं छान होतं, थोडं वाटतं आपल्याला की अरे छोटंसं भांडं आहे, थोडं महाग आहे, पण युजफुल खूप असणार आहे. कारण पनीर जर आपण म्हणजे भांडं जर नसलं ना तर नॉर्मल आपण एखाद्या कापडमध्ये बांधून पण करून घेऊ शकतो. पण मला असं वाटतं की मग ते वॉश करणं आणि ते अनहायजेनिक वगैरे, त्यापेक्षा हे भांडं कधीही बेटर. सो क्वालिटी खूप छान आहे या भांड्याची. गंगट पण आहे अगं, याच्यात टाकायचं पनीरच्या आधी दुधामध्ये थोडं व्हिनेगर टाकून दूध फाटतं, मग ते सगळं गाळून याच्यामध्ये ते जो हे असतं ते याच्यामध्ये टाकायचं आणि याच्यामध्ये टाकायचं पळं आणि मग याच्यावरून असं हे ठेवायचं.
काय? पड पड.
आता हे असं ठेवल्यावर याच्यातून पाणी इकडून इकडून सगळं ड्रॉप होईल. पण याच्यावर जर तू वजन ठेवलं, असं हेवी असं काहीतरी तू ठेवलं, सपोज तू हे याच्यावर असं ठेवायचं, मग याच्यावर ठेवलं ते वजनामुळे ते खाली खाली दबलं जातं, त्याच्यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी निघून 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 जातं. आणि मग तुझं नंतर तुझं 2-1 तासानंतर तू हा ढक्कन काढला की तुला चौकोनी असं पनीर मिळतं.
मोठं नाही मिळत.
आपण जितकं क्वांटिटी टाकू तेवढं, जर आपण एवढं असं तर तेवढंच दाबलं जाईल. आपण किती टाकतो त्याच्यावर डिपेंड आहे ना ते.
तर चला व्हिडिओला सुरुवात जिथून झाली होती की आज मला आयतं नाही इथं जेवण जे आहे ते करायला मिळेल, पण तसं काही झालं नाही आणि ठरल्याप्रमाणे जे आहे तसं काहीच होणार नाही. मला चॉपिंग पण मलाच करायची आणि खिचडी पण मलाच बनवायची आणि म्हणून माझं डोकं जरा तापलेलं होतं की तुम्ही बोलले होते, तुम्ही नसतं सांगितलं तर मी बाकीचे कामं आवरले नसते, जरा माझे दुसरे पण कामं होते व्हिडिओचे, मी ते केले असते, असं तसं माझं सगळं त्यांच्यासोबत बोलणं चालू होतं. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतंय तसं की मी रागवली म्हणून. आणि मग ते म्हणजे त्यांना एक फोन आला आणि त्यांना अचानक बाहेर जायचं होतं, पण ऑप्शन होते की जाऊ पण शकतात किंवा कॅन्सलही करू शकतात, पण त्यांचं चाललेलं होतं की नाही नाही जाऊन येतो, मला फोन आला आहे असं वगैरे वगैरे म्हणून. मग मला जरा असं होत होतं की ठीक आहे जा तुम्ही आणि करते मी माझं माझं, पण त्यांनाही कळत होतं की आता ही रागवलेली आहे म्हणून त्यांचंही मला समजवणं चाललं होतं आणि हसवणं चाललं होतं की एकदा तू छान हसून घे, मग तुला हसणारा चेहरा बघून मी जातो, असं सगळं जे होतं ते होतं. पण मी कामाला सुरुवात केली होती. आता मला इतका राग आला होता की कोणी मला सांगितलं असतं की तू खिचडी बनवू नको, स्वयंपाकच करू नको, जेवू पण नको, तरी पण मला चाललं असतं. पण हे सगळं ना हळूहळू असं टर्न म्हणजे होत गेलं ना की मला पण समजलं नाही की कुठे माझा राग सुरू झाला होता आणि तो कुठे शांत झाला. आणि ज्या माणसावर मला एवढा राग होता की मला काहीच बनवायचं नाही आणि ठीक आहे तुम्ही असंच वागता हे ते म्हणून, आणि तो राग जो आहे तो इतका टर्न झाला की मी त्यांच्यासाठी अजून एक सरप्राईज जे आहे ते जेवणामध्ये तयार केलं. मोस्ट ऑफ ना आपल्या बायकांचं असंच असतं, आपल्याला कितीही काही राग आला ना पण हळूहळू तो शांत झाला की आपण सगळ्यात आधी आपल्या फॅमिलीचाच विचार करतो. तर मला जे म्हणजे नको वाटत होतं स्वयंपाक करायला, पण करता करता ते गेल्यानंतर जरा माझं डोकं हळूहळू शांत होत गेलं आणि मग मी असा विचार केला की चला म्हटलं आज हे बाहेर गेले तर आल्यावर ना त्यांना एक छान मस्त सरप्राईज देऊया. तसं आम्हाला खूप जास्त गोड आवडत नाही आणि तुम्ही कधीच मला जास्त शिरा वगैरे किंवा गोडधोड असे पदार्थ करताना बघितलेलं नसेल आणि आम्हाला तिघांना पण जे आहे ते असं गोड जास्त खाणं आवडत नाही. पण लकीली ना तूप आणलेलं होतं आणि मी घरीच तूप बनवते, पण गेल्या एक महिन्यापासून मी मलई साठवतच नाही आहे, त्यामुळे मग घरी तूप बनवणं बंदच झालं आहे. मग आता जे पण माझ्याकडे स्टॉकमध्ये तूप होतं माझं बनवलेलं ते सगळं संपलं होतं, म्हणून ग्रॉसरी गेल्या वेळेस आणली तेव्हा तुपाचा 1 किलोचा डब्बा पण आणलेला होता अमूलचा आणि तो उघडताना पण इतका छान त्यातून सुगंध येत होता तुपाचा. म्हटलं चला याचं काहीतरी बनलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात कढई पण माझी नवीन होती, म्हटलं हिचंही उद्घाटन छान गोडधोड पदार्थांनी जे आहे ते झालं पाहिजे. आता शिरा तर मी एवढा कधी बनवलाच नाही, मला काही एक्सपिरियन्स पण नाही बनवायचा कसा, एक छोटीशी रेसिपी बघितली मी शॉर्टमध्ये आणि म्हटलं चला बनवूयात. तर थोडंसं तूप टाकलं आणि घाबरत घाबरत त्यामध्ये थोडासाच रवा टाकला मी आणि दुधामध्ये अशा पद्धतीने जो आहे तो शिरा बनवून घेतला. त्यामध्ये काही काजू बदाम वगैरे सगळे घातले आणि साखरचा यूज न करता मी त्यामध्ये गुळाचा जो आहे तो यूज केलेला होता, पण इतका छान बनला होता तो शिरा. आणि जसं मी सांगितलं की आमच्या घरामध्ये जास्त काही कुणाला जो आहे तो गोडधोड जास्त आवडत नाही, म्हणून मी खूप कमी क्वांटिटीमध्ये बनवला होता आणि तो पियालाच इतका जास्त आवडला, म्हणजे तिने फक्त आम्हाला एक एक घास टेस्ट करायला दिलं होतं आणि बाकीचा सगळा तिनेच खाल्ला. म्हटलं चला आता एक पदार्थ आपल्या घरामध्ये ॲड झाला आहे, गूळ टाकून पण छान लागतो शिरा.
आणि जिथे सुरुवात झाली होती की मला आता स्वयंपाक पण करायचा नाही, तिथे मी ज्यांच्यामुळे मला एवढा राग येत होता मी त्यांच्यासाठी सरप्राईजमध्ये जो आहे तो शिरा बनवून ठेवला. आपल्या बायकांचं कुठेतरी असंच असतं आणि तुम्हीही माझ्यासोबत रिलेट करणार. बाकी शिरा मात्र एक नंबर बनला होता आणि नवीन कढई पण माझी खूपच छान आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला कमेंट पण केलं आहे की कुठल्या कुठल्या ब्रँडची जी आहे ती कढई चांगली, मला मोठ्या साईजच्या घ्यायच्या आहेत आणि मी नक्कीच सर्च करेल आणि ऑर्डर केले की तुमच्यासोबत शेअर करते.
The next day.
Tension हा जो वर्ड आहे ना तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सारखा आहे. फक्त त्याच्या ज्या म्हणजे कशाचं टेन्शन आहे ना ते मात्र ते निमित्त चेंज होत असतं. आपल्याला कधी कामाचं असतं आणि लहान मुलांचं बघितलं तर त्यांना त्यांच्या एक्झामाचं असतं. म्हणजे पिया बऱ्याच वेळा असं होतं की तिला 4-4 5-5 वेळा मला आवाज द्यावा लागतो की उठ गं पिया, उठ गं पिया, पण तरी पिया उठत नाही. आणि आज पहिल्या आवाजात उठली आणि ब्रश करता करता सुद्धा तिचा स्टडी चालला होता. आणि हे तिला सांगावं लागलं नाही, कारण तिलाही माहिती होतं की मला काही गोष्टी ज्या आहेत त्या रिव्हिजन करून जे आहे ते जावं लागेल. पण हे सकाळी दृश्य बघून मला फारच छान वाटत होतं.
बहादूर, उल्लू,
हां, उल्लू. आता बडी ई की मात्रा.
बडी ई, इक,
एक.
मकडी,
ओके, ते घालता घालता बोलायचं.
मकडी,
अजून
चक्रा,
<laughs> कुछ भी मतलब चकली म्हणू शकते तू.
नाही चक्रा नाही, चकली, चकली म्हणते मराठीमध्ये.
बरं ऐक ना माझं, ऐक तर पहिलं मग.
मला ऊची मात्राचे तर सेकंड ऊची मात्रा.
हां, सेकंड ऊची मात्रा. ओके.
उल्लू, बहादूर,
हां, कुल्लू मनाली असं बोल बोल बोल.
चूहा, भालू,
चूहा. हां, चालू.
चालू. मी लिहिलेलं आहे.
ठीक है मग all the best.
All the best, thank you.
जाओ फतेह करके आओ, ठीक है? अच्छे से एग्जाम, अच्छे अच्छे मार्क्स लाना.
अरे दरवाजा बंद थोडा.
ओके, हां, बाय.
बाय.
चला पिया गेली आता स्कूलला. म्हटलं तुम्हाला झटपट जो आहे तो बाल्कनीचा टूर देते मस्त. जास्त काही नाही आहे. स्टार्टिंगला खाली जे एक कोचियाचं प्लांट आहे ना, मी एका फळीवर ठेवलं आहे बघा, तर ते थोडं खराब होतं आहे आता. तसं तर मी जेव्हा आणलं ना, माझी एक मैत्रीण मला म्हणली होती की हे 15 दिवसापेक्षा जास्त काही टिकणार नाही, पण जवळजवळ आता दीड म्हणजे 1 ते सव्वा महिना तरी कमीत कमी झालेला असेल आणि ते अजूनही छान आहे. अजून 4-5 दिवस तर कसंही जाईल ते. अदरवाईज सगळे प्लांट खूपच छान ग्रो करताय. अलामंडा तर म्हणजे खालून वरपर्यंत त्याला एवढे छान फ्लावर यायला लागलेत. क्वांटिटी कधी कधी एखाद दिवशी जरा जास्त असते, एखाद दिवशी जरा कमी असते, पण छान ग्रो करते आणि ते पिवळे फ्लावर बघून पण खूप छान वाटतं. एरवी ना घरामध्ये फक्त पसारा दिसतो, म्हणजे असं की टॉईज आहे किंवा पियाचे काही खेळणी, म्हणजे असं काहीतरी तिचे DIYचे क्राफ्ट वगैरे करून पडलेले आहे. पण सध्या ना बुक्स दिसत आहे आमच्या घरामध्ये आणि हे चांगलं दृश्य आहे असं.
तर मी लवकरच ना तुमच्यासोबत एक आजिओचा असा हॉल व्हिडिओ तर सेपरेट नाही म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार, पण एखाद्या व्हिडिओमध्ये ॲड करते. पण त्यातले ना काही प्रोडक्ट्स आहेत, जसं हे पियासाठी शर्ट आहे, खूपच छान आहे. हे मी 5 ते 6 वर्षाचं तिच्यासाठी मागवलं होतं, पण याची म्हणजे तिला साईजमध्ये छोटं होतं आहे आणि यामध्ये अजून एक साईज मला एक्स्ट्रा पाहिजे होती, पण ती काही अवेलेबल नाही. सो मी याला रिटर्न करते, पण क्वालिटी छान होती आणि काहीतरी 130 का 35 रुपयाचं हे टी शर्टची प्राईज आहे. मी याची लिंक जमलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि मोस्ट ऑफ ना त्यांचे अवेलेबल नसतात, म्हणजे खूप लवकर आउट ऑफ स्टॉक होऊन जातं आजिओमध्ये. आणि मी बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होती की घेऊयात घेऊयात, म्हणजे मला ऑर्डर टाकूनसुद्धा बरेच दिवस झालेले आहेत, तरी बाकीचे प्रोडक्ट रिसीव्ह झालेले नाही आहे. काही 1-2 रिसीव्ह झाले, त्यामधून मला जे आहे ते रिप्लेसमेंटला टाकायचे, पण सगळे असे व्यवस्थित रिसीव्ह झाले की मग लवकर करते मी तुमच्यासोबत शेअर. आणि रिजनेबल प्राईसमध्ये मिळून जातात महत्त्वाचं म्हणजे. सो येईल तो व्हिडिओ पण लवकरच. आणि आता थोडंफार इथे पुढच्या रूमचा आवर करून घेते. आधी जर माहीत राहिलं असतं ना की पनीर बनवणं एवढं सोपं आहे, मी खरंच मार्केटमधून एकहीदा पनीर आणलं नसतं. तसं खूप जास्त प्रमाणात आम्ही पनीर खात नाही, पण तरीही म्हणजे जेव्हा केव्हा बनवायचं आहे तेव्हा आपण घरी एवढ्या सोप्या पद्धतीने बनवून घेऊ शकतो. तर मी कालच्या दिवशी तुम्हाला जे स्टीलचं भांडं दाखवलं होतं पनीरचं, मी त्यामध्येच बनवणार आहे. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे म्हशीचं आणि त्यासाठी जे आहे म्हणजे त्याच्यामधून मी क्रीम वगैरे काही काढली नाही, डायरेक्ट फ्रेश दूध आणलं आणि ते मी कढईमध्ये तापवायला ठेवलेलं आहे. आता ते पूर्ण उकडतेला आल्यानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आणि थोडं व्हिनेगर घ्यायचं. जसं समजा की 2 चम्मच तुम्ही व्हिनेगर घेतलं आहे, त्यामध्ये 5-6 चम्मच जे आहे ते पाणी मिक्स करायचं एका वाटीमध्ये आणि मग हळूहळू करून एक एक चम्मच करून जे आहे ते त्यामध्ये टाकत जायचं. आणि तुम्ही टाकायला जेव्हा सुरुवात करणार, गॅस बंद केला तरीही चालतो आणि हळूहळू करून जे आहे ना ते दूध फाटायला सुरुवात होते आणि अगदी म्हणजे 1-2 मिनिटामध्येच जे आहे ते पाणी पूर्ण वेगळं होऊन जातं आणि पनीर त्यामधून जे आहे ते वेगळं होऊन जातं. इतकी सोपी पद्धत आहे. आता हे जे आहे याला हे पाणी सगळं गाळून घ्यायचं आपण आणि 1-2 पाण्याने जे आहे त्याला मस्त वॉश करून घ्यायचं, जेणेकरून जे आपण त्यामध्ये व्हिनेगर टाकलेलं असतं त्याचं जो पण काही म्हणजे त्याचा तो आंबटपणा आहे किंवा स्मेल आहे तो सगळा निघून जातो. मी 3 पाण्याने वॉश केलं होतं आणि आता ह्या पनीरच्या ज्या भांड्यामध्ये आहे ते मी यामध्ये टाकते. फक्त मी ना म्हणजे मला असं वाटतं की मी 1 लिटर तरी दूध घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे पनीरची जी क्वांटिटी आहे ना ती क्यूबची थोडी जाडसर आली असती, पण पहिल्यांदाच बनवायचं होतं म्हणून मी जरा जे होतं ना दूध कमीच घेतलं होतं. आता याच्यावर या भांड्यावर आपल्याला काहीतरी असं वजन ठेवलं पाहिजे आपण आणि 1-1.5 तास असंच जरी पडू दिलं ना त्याच्यातून जे पनीर असतं ते मग छान त्याच्यातलं पाणी जे असतं ते बाहेर पडून जातं या छिद्र्यांमधून आणि मग नंतर पनीर छान सेट होऊन जातं. मला काही भेटतच नव्हतं ठेवायला, असं कसं बसं ठेवलं होतं मी. आणि आजच्याच दिवशी सायंकाळी जे आहे मी लगेच पनीरची भाजी बनवली होती. तसं तर आज श्रावण सोमवार आहे, त्यामुळे सकाळी तर काही खाणं शक्य नव्हतं, उपवास होता, त्यामुळे मी सायंकाळी जे होतं ते मस्त पनीरची भाजी बनवली होती आणि काहीच वाटत नव्हतं की हे मार्केटचं पनीर आहे की आपण घरी बनवलं आहे, म्हणजे इतकं छान होतं ना, मला तर वाटतं की उलट जास्त टेस्टी होतं आणि भाजी पण खूपच छान बनली होती.
त्यातल्या त्यात ही मी संत्री अशा पद्धतीने पहिल्यांदाच कट केली. व्हिडिओमध्ये बघितलं होतं, बरेच लोक असे कट करून छान व्हिडिओमध्ये दाखवतात. म्हटलं चला मी पण कट करते. आणि ही संत्री घेताना डोक्यामध्ये हाच विचार होता की मी व्हिडिओमध्ये जे आहे ती अशी संत्री कट करून तुम्हाला दाखवेल. इतकी छान दिसत होती ती दिसायला. आणि उपवास होता त्यामुळे सकाळी तर काही ब्रेकफास्ट वगैरे झाला नव्हता आणि म्हणूनच ॲज अ ब्रेकफास्टमध्ये जे आहे ती ही संत्रीचा जो होता तो नाश्ता केला आम्ही. आणि नंतर आज दुपारी जेवणामध्ये साबुदाण्याची खिचडी बनवली होती. ती आज पियाच्या पप्पांनी मात्र मनावर घेतलं की मी बनवतो म्हणून. रात्री कालच्या दिवशी तर काही त्यांना जमलं नव्हतं, बाहेर गेलेत म्हणून, पण त्याची कसर काढण्यासाठी सगळं माझ्याकडून कट करून घेतलं. आणि मग जे आहे जुनी पुराणी भंगार अशी कढाई त्यांनी बाहेर काढली की नाही नाही साबुदाणा दुसऱ्या कढईमध्ये खूप चिटकतो आणि मग जो आहे तू तीच कढाईमध्ये बनव आणि त्याच्यात छान बनतो. म्हटलं ठीक आहे चला बनवा, तुम्हाला जसं बनवायचं तसं. असंही मला साबुदाणा खूप जास्त आवडत नाही, असंही थोडाच खायचा आहे मला, त्यामुळे तुम्हाला हवा तसा बनवा आणि द्या मला थोडासा. हे पिया, कशी कशी होती एक्झाम?
एकदम इझी होती, पण I don't know EVS.
सांग कशी होती एक्झाम?
मॅथ्स तर ठीक आहे, होतं इझी. आणि त्याची स्टोरी समजतं ना, ते एकच आलं.
हां, हे का चाल,
ते मला आलं होतं स्टोरी सम.
तुला जमलं ना?
हां.
किती स्ट्रेस घेतला ना सकाळी, एका आवाजात उठली होती तू. ई door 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 door, हा बंद करून घे, बंद कर आणि सांग EVSचं काय काय झालं.
I know की मी स्पेलिंग रॉंग लिहिले.
स्पेलिंग्स रॉंग लिहिले आहेत डायरेक्ट. I know की हां
करेज. करेजची मला नाही जमत.
अजून
इमर्जन्सी.
नाही येत होती स्पेलिंग
तिथं मला ते भेटून गेली मला.
कुठेतरी मग
नाही नाही, मी थोडं मला लास्ट आठवण होतं, पण मी आय लिहिलेला पहिले, पण ते I correct नव्हता. मग मॅमने थोडं ते प्रनाऊन्स केलं.
ओके.
मग मी
माझ्यासोबत ना ही गोष्ट म्हणजे 6व्या सातव्यांदा होते की मी मशीन लावलं आहे आणि मी विसरूनच गेली आहे. आता पिया घरी आली आणि तिचा युनिफॉर्म माझ्या डोक्यात आला की तिचा युनिफॉर्म वॉश करावा लागेल. तेव्हा मला लक्षात आलं की अरे मी सकाळी वॉशिंग मशीन लावलं होतं आणि माझे त्याच्यातून कपडे काढायचेच माझे बाकी राहून गेले. कारण ही गोष्ट जर आपण दररोज केली ना तर लक्षात राहते, पण एक दिवसाआड मशीन लावायचं आहे, 2 दिवसाआड मशीन लावायचं आहे, मग काही लक्षात राहत नाही. पण लकीली मला हे 3:15 वाजता जे आहे ते लक्षात आलं आणि आता मी कपडे सुकवत टाकले. आणि मी कालच्या दिवशी बाल्कनी खालची बऱ्यापैकी क्लीन करून घेतली होती. सगळे झाडं वगैरे जे काही लावायचे होते किंवा माती वगैरे मला व्यवस्थित करून घ्यायची होती ते सगळं माझं करून झालं होतं. पण एक महत्त्वाचं काम मला पूर्ण करून घ्यायचं होतं. वरती एक शेल्फ आहे ती मला क्लीन करायची होती. आणि बघा हे जे आहे ना हे फिलेट रेंड्रॉन आहे, तर मी हे मुंबईहून याच्या कटिंग अशा गार्डनमधून घेऊन आली होती आणि ते बऱ्यापैकी गेल्यामध्येच जमा होतं, पण पावसाळा जसं सुरू झाला ना त्याला छान नवीन नवीन पत्ते जे आहेत ते यायला लागले आणि आता एवढं छान दिसतंय. मला असं वाटतं की एखादी अशी सिरॅमिकची कुंडी घ्यावी आणि मस्त जे आहे TV युनिटवर याला ठेवावं. पण मी TV युनिटवर ठेवलं ना की पियाचे पप्पा म्हणतात तू घरात झाडं ठेवत नको जाऊ, झाडं खराब होतात आणि हे बाहेरच किती छान ग्रो होतं आहे आणि मी ठेवलं की ते 2-1 तासांनी परत बाहेर आणून ठेवून देतात असं होतं. आणि म्हणून ती कुंडी पण घ्यायचं काही माझ्या मनावर होत नाही आहे. सो चला ती एक गोष्ट होती की ते छान ग्रो करतं आहे, पण पुन्हा उन्हाळा वगैरे सुरू झाला की मग प्रॉब्लेम येतो. त्यातल्या त्यात ते खूप छोट्या कुंडीमध्ये आहे म्हटल्यावर त्याला मोठ्या कुंडीत पण शिफ्ट करावं लागेल, तो पण एक टास्क आहे. आणि ही शेल्फ होती जी मला क्लीन करून घ्यायची होती. तिथे जी डॉल आणि ती जी कॅट वगैरे ठेवली होती ना टॉम, ती त्यासाठी ठेवली आहे की म्हणजे तिथे कबूतर वगैरे यायला नको, पण तरीही त्यांना माहिती आहे की हे लोकं आपल्याला घाबरवण्यासाठी ठेवतात आणि ते येऊन बसतात. आणि बरीचशी घाण त्यांनीच केली होती. म्हटलं त्यावरचा कागदही चेंज करावा, दुसरा प्लास्टिकचा कागद वगैरे अंथरून द्यावा छान, आणि छान छान कुंड्या ठेवून बघाव्या त्याच्यावर कशा दिसतात. आता ह्या दिवसाचं काय होतं ना, उजाड थोडं कमी असतं, त्यामुळे तिथे पूर्ण प्रकाश येत नाही, म्हणून कुंड्या ठेवायला जरा भीती वाटते. अदरवाईज तिथे छान हँगिंग प्लांट वगैरे ठेवले, जसं पूर्वी माझं होतं, मग तर खूपच छान दिसतो. तेवढा जो पूर्ण पार्ट आहे तो खूप मस्त दिसायला लागतो. सो चला मग मी माझा व्हिडिओ इथे संपवते. सोबतच थोडेफार रुसवे फुगवे, त्यातून दुसऱ्या दिवशी मिळालेला साबुदाणा खिचडीचा आनंद आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी, सकाळी उठल्यावर पियाचा मस्त स्टडी करणारा फेस, या सगळ्यांसोबत जो आहे तो मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.